तुमच्या स्वयंपाकघरातच लपलेले आहेत तुमच्या करोडपती होण्याचे रहस्य. होय, अशा 10 गोष्टी. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वयंपाकघरात लपलेले आहेत करोडपती होण्याचे रहस्य. स्वयंपाकघरही आपल्या नशिबाचं केंद्र असतं. हो, घराचं स्वयंपाकघर, ज्या घरात फक्त अन्न शिजवलं जात नाही तर तिथून आपल्या कुटुंबाचे सुख, शांती आणि समृद्धीचा मार्ग ठरतो. वास्तुशास्त्र असं सांगतं की स्वयंपाकघर ही घराची आत्मा असते आणि या आत्म्यात दोन अतिशय महत्त्वाचे घटक असतात आणि ते म्हणजे तवा आणि कढई. हे फक्त भांडे नाही तर राहू ग्रहाचे प्रतीक मानले जातात, जे आपल्या आयुष्यात अंधार किंवा प्रकाश दोन्हीचंही कारण बनू शकतात. जर ही भांडे योग्य दिशेला व स्वच्छ स्थितीत ठेवली गेली तर आयुष्यात सुख, समृद्धी आणि शांततेचा असा प्रवाह सुरू होतो की प्रत्येक नातं हे मजबूत नातं होतं. पण जर तवा आणि कढई घाणेरडी असेल किंवा चुकीच्या दिशेला ठेवली गेली असती तर निष्काळजीपणा वापरले गेले तर राहू ग्रहाचा प्रकोप तुमच्या आयुष्यात प्रवेश करतो आणि त्या क्षणापासून अडचणी या येण्यास सुरुवात होते. मनमुटाव, मानसिक ताण, आर्थिक अडचणी आणि सगळ्यात दुःख म्हणजे कुटुंबात अशांती. आपणास माहिती आहे, जर एखादी महिला घाणेरड्या तव्यात किंवा जाळलेल्या कढईत अन्न शिजवत असेल आणि थेट परिणाम तिच्या पती आणि मुलांच्या जीवनावर होतो. घरात सदस्य चिडचिड होऊ लागतात, त्यांना नकारात्मक सवयी लागू शकतात किंवा ते मानसिक ताणतणावात बुडू शकतात. त्यामुळे स्वयंपाकघरात मंदिरासारखं मानलं जातं. तव्यात जे काही गोष्टी आहेत ते देवता समजावं, कढईला कर्माचं प्रतीक मानावं असं सांगितलं जातं. तर यांचा संदर्भात म्हणजे आपल्या घरातील वास्तुदोष दूर करणारे असे वास्तुशास्त्रीय उपाय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी असे नक्की लिहा. असे प्रभावी वास्तू उपाय जे फक्त तव्याशी संबंधित आहे पण ते तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतात. कारण हे उपाय केवळ स्वयंपाकघर, घराची परिस्थिती किंवा व्यवस्था सुधारणार नाही तर त्या तुमच्या नशिबाला सुद्धा एक नवीन दिशा देतील. आपल्या भारतीय संस्कृतीत स्वयंपाकघर ही फक्त वीट आणि सिमेंटची जागा नाही तर हे एक असीम पवित्र स्थान आहे, जेथे माता अन्नपूर्णा वास करत असल्याचं मानलं जातं. रोज शिजल्या जाणाऱ्या अन्नामुळं फक्त पोटाची भूक भागत नाही तर त्या अन्नातून घराची समृद्धी, आरोग्य आणि मानसिक शांततेचा पाया हा घातला जातो. या बाबतीत थोडा विचार करा. या पवित्र जागेवर जे काही भांडी वापरली जातात ती फक्त धातूंची आहेत का? नाही, कदापि नाही. प्रत्येक भांड्याला आपलं एक ऊर्जा प्रभाव असतो आणि या घरामध्ये एक असं साधं दिसणारं भांड आहे ज्याची शक्ती बरेच लोक दुर्लक्ष करतात. तो भांडं म्हणजे तवा.
होय, तवाच ज्यावर रोज आपण पोळ्या शिजवतो. वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रात त्याला राहू ग्रहाचं प्रतीक मानलं जातं. अनेक लोक त्याला एक सामान्य भांडं समजून त्याची योग्य देखभाल करत नाहीत. पण ही निष्काळजीपणा कधीकधी आपल्या जीवनात मानसिक अशांततेचा क्लेश आणि दुर्दैवाचं कारण ठरतो. तवा म्हणजे ऊर्जावाहक. तो केवळ अन्न शिजवत नाही, तर नकारात्मक ऊर्जा शोषून घेत असतं. घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्याचं माध्यमही तो बनलेला असतो. जर त्याचा योग्य वापर केला गेला तर तुम्हालाही विचार करत असाल हे कसं करायचं, तर सकाळी स्वयंपाकाला सुरुवात करताना सर्वप्रथम गॅस पेटवा आणि तवा नीट गरम करा. त्यावर एक चिमूट सेंधा साखर किंवा साधं मीठ शिंपडा. त्यानंतर एक गोल पोळी लाटून त्या तव्यावर भाजा. ही पोळी नंतर एखाद्या गाईला किंवा कुत्र्याला किंवा एखाद्या पक्ष्याला खाऊ घाला. हे काही अंधश्रद्धा नाही, तर एक आध्यात्मिक उपाय आहे जो राहूच्या दोषांना क्षमवतो. घरातून दुर्दैव, मानसिक बेचैनी आणि नात्यामधील तणाव हा हळूहळू दूर करतो. एवढं नाही, हा छोटासा उपाय अनेक कुटुंबाच्या जीवनात अद्भुत सकारात्मक बदल घेऊन येतो. पण एक चूक अजिबात करू नका. अन्न शिजवल्यानंतर बरे लोक तवा उलटा करून गॅसवर किंवा सिंक जवळ ठेवतात. ही सवय बघायला सामान्य वाटते, पण वास्तुशास्त्रानुसार हे राहूच्या नकारात्मक ऊर्जेला आमंत्रण देण्यासारखं असतं. त्यामुळे घरात तणाव, वाद, मानसिक अस्थिरता आणि नात्यामध्ये दुरावा येऊ शकतो. माझा तुम्हाला एक साधा सल्ला आहे, तव्याला फक्त भांडी समजू नका, त्याला आदर द्या, स्वच्छ ठेवा आणि सकारात्मक ऊर्जेचा स्रोत म्हणून वापरा. तवा नेहमी सरळ ठेवा, तो स्वच्छ करून तुम्ही सुकवा आणि योग्य जागी ठेवा. जर तुम्ही रात्रीच्या जेवणानंतर तवा न धुता तर त्याला असंच ठेवून दिला आणि तो सकाळपर्यंत घाणेरडा पडून राहिला तर हे राहूच्या प्रभावाला आणखीन वाढवू शकतो. यामुळे राहू हा असा ग्रह आहे जो स्वच्छतेपासून दूर राहतो. जेव्हा घरात तवा जो अन्नाचा मुख्य आधार आहे तोच घाणेरडा असेल तेव्हा घरात कालरोग, पैशाची तंगी, वैवाहिक जीवनात कटुता निर्माण होऊ शकते. म्हणून नेहमी प्रयत्न करा जेवढा होईल तेवढा की तवा रात्री धुवून सुकून बाजूला ठेवला जावा. आजकाल बाजारात नॉनस्टिक, अल्युमिनियम आणि रंगीत तवे मिळतात, पण वस्तूनं सर्वात शुभ आणि प्रभावी तवा म्हणजे काळ्या रंगाचा लोखंडी तवा. हा तवा राहू आणि शनिग्रहाच्या नकारात्मकतेला शोषून घेण्याची क्षमता ठेवतो. होय, त्याच्या वापरामुळे पोळीत सात्विक आणि सकारात्मक ऊर्जा येते, ज्यामुळे घरात सामंजस्य आणि मानसिक शांतता टिकते. दररोज सकाळी स्वयंपाकघरात स्वयंपाक करताना घरात सर्वात पहिली पोळी लोखंडी तव्यावर करा आणि करून ती गाईला खाऊ घालणे हे अतिशय शुभ मानलं जातं.
गाईला आपल्या धर्मात मातेचं स्नान दिलं आहे आणि जेव्हा आपण तव्यावर तयार केलेली पहिली पोळी गाईला अर्पण करतो तेव्हा महालक्ष्मीचा वास होतो आणि हा उपाय तुमच्या आयुष्यातील दारिद्र्य दूर करून स्थायक सुखशांतीचे द्वार उघडते. जर तवा खूप जळालेला असेल तर त्याला भेगा पडल्या असतील किंवा त्याला तळ हे खडबडीत झाला असेल तर तो त्वरित बदलायला हवा. अशा तव्यामुळे राहूची जी नकारात्मकता आहे ती वाढू शकते आणि आयुष्यात अडथळे जसं कोर्ट कचेरींचे प्रश्न, चुकीचे निर्णय, मानसिक गोंधळ व अपयश हे येऊ शकते. असा तवा वापरणे म्हणजे आपल्या आयुष्यात स्वतःहून अडथळ्यांना आमंत्रण देणे. तव्यात स्वयंपाकघराच्या दक्षिण दिशेला कधीही ठेवू नका, कारण दक्षिण दिशा व राहू संबंधित मानली जाते. तवा ठेवण्याचा सर्वात शुभ दिशा म्हणजे उत्तर पूर्व किंवा पश्चिम दिशा. यामध्ये तवा ठेवला तर सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. स्वयंपाकघरात सौम्यता राहते. तुमच्या कुंडलीत राहू ग्रह अशुभ स्थिती असेल किंवा तुमचं वारंवार गोंधळ असेल, अचानक नुकसान असेल, नोकरीतील अस्थिरता, वैवाहिक कलह असेल तर शनिवारच्या दिवशी एखाद्या गरीब किंवा गरजू व्यक्तींना लोखंडाचा नवीन तवा हा दान करावा. हा उपाय राहूला शांत करतो आणि तुमच्या नशिबाचे दरवाजे उघडतो. जेव्हा तवा वापरात नसेल तेव्हा त्याला असाच उघडा ठेवू नका. त्याऐवजी स्वच्छ स्तुती कपड्याने झाका किंवा स्टँडमध्ये नीट ठेवा. त्यामुळे बाहेरची नकारात्मक ऊर्जा किंवा लोकांचे वाईट दृष्टपात तव्यावर होत नाही आणि तवा आपली सकारात्मक ऊर्जा जपून ठेवतो. तेव्हा खूप खून जुना होतो आणि वापरण्यासाठी योग्य राहत नाही तेव्हा त्याला फेकण्याऐवजी एखाद्या लोहाराला देऊन वितळून त्याचं धातूपासून एक नवीन तवा बनवू शकता. ही प्रक्रिया म्हणजे नकारात्मकतेपासून मुक्ती आणि पूर्वजांचे प्रतीक आहे. त्यामुळे तव्याची पवित्रता जपली जाते आणि त्याची ऊर्जा नष्ट होत नाही. एवढंच नाही, तुम्ही जर खूप रागावलेला तणावाखाली जात असाल त्यावेळी तव्यावर पोळी किंवा अन्न बनवू नका, कारण त्यावेळी तुमचं नकारात्मक भविष्य जे तुमचं भावविश्व आहे त्या अन्नात स्थलांतरित होऊ शकतं आणि हे अन्न खाणाऱ्या व्यक्तीला सुद्धा मानसिक ताण देऊ शकतो. स्वयंपाकघरात प्रवेश करण्याआधी मन शांत करणं गरजेचं असतं. तर ह्यासारख्या प्रसंगी जर की दिवाळी, नववर्ष किंवा घरात स्वयंपाकघर पूजनाच्या दिवशी तवा स्वच्छ करून त्यावर हळद किंवा रोळीने सात्विक काढा आणि त्या तव्यावर पहिली पोळी तयार करा. अशा प्रकारे वर्षभर स्वयंपाकघरात समृद्धी, चव आणि सात्विकता टिकते. मित्रांनो, तवा हे एक भांडी नाही तर ती आपल्या स्वयंपाकघराची आत्मा आहे. तो दररोज आपल्यासाठी ऊर्जा निर्माण करतो. त्याची स्वच्छता, योग्य देखभाल, योग्य दिशा, वेळेवर स्वच्छता आणि आध्यात्मिक वापर आपले जीवन, ग्रहण, मानसिक स्थिती, अस्वस्थता आणि संपत्ती यांच्यावर गंभीर परिणाम करू शकतो. त्यामुळे या गोष्टीकडे नक्की लक्ष द्या. सोबत मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा. ASA Marathi YouTube चॅनलवरती नवीन पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.